हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaanibarchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप छान अशी एक वाटाण्याची रेसिपी दाखवणार आहे. आता सध्या वाटाणा खूप मार्केटमध्ये अवेलेबल आहे, खूप सहज तो उपलब्ध होतोय, त्यामुळे नक्कीच वाटाण्याची ही रेसिपी एकदा ट्राय करा. आणि मला तरी वाटतं वाटाण्याच्या सीझनमध्ये प्रत्येक जणाला ही रेसिपी करायचीच असते आणि ते बऱ्याचदा केलीसुद्धा जाते. तर इथे बघा, मी छान वाटाणे घेतलेले आहेत, हिरवेगार, खूप निबार नाही आहेत, छान कवळे आहेत. आता हे फ्रीजमध्ये बऱ्याच दिवस ठेवल्यामुळे याला थोडेसे मोड आलेले आहेत, ते मोड मी काढून घेतले आणि बघा जितक्या वाटाण्यांची गरज आहे तितके ह्या बाउलमध्ये काढून घेतलेत. आता त्याचबरोबर इथे मी हे 2 बटाटे साल काढून घेणार आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते, आपण वाटाण्याचा ठेचा करत नाही आहोत, ना भाजी करत, ना आपण कालवण करणार आहे, ना पराठे, नक्की काय करणार हे शेवटपर्यंत नक्कीच पहा. बघा बटाटे मी अशा पद्धतीने कट करून घेते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. त्याचबरोबर माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतरनं संपूर्ण रेसिपी पाहिल्यावर एकदा करून पहा आणि केल्यावरती सुद्धा आवडती की नाही ते कळवा. इथे बघा आपण दोन्ही बटाटे अशा पद्धतीने कट करून घेतले. आता हे स्वच्छ धुवून घेऊया आणि यामध्ये पाणी घालून हे असंच साईडला ठेवून देऊया, म्हणजे बटाटा लाल पडणार नाही. आता इथे पाहू शकता तुम्ही, मी मिरची, लसूण, आलं आणि खोबरं घेतलेले. तर सगळ्यात आधी मिरचीची देठं काढून घ्यायची. पाहू शकता अशा पद्धतीने. मिरची जास्त तिखट नाही आहे म्हणून 3 घेतलेले आहेत. जर तिखट मिरची असेल तर 2च घ्या किंवा एकच घ्या तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं अद्रक मी अशा पद्धतीने कट करून घेते, बघा अगदी या पद्धतीने. आणि लसूणसुद्धा थोडा कट करून घेणार आहे. कट करून घ्यायचं कारण असं, हे जिन्नस फार कमी प्रमाणात आहेत आणि ज्यावेळेस आपण हे मिक्सरला फिरवणार त्यावेळेस हे नीट वाटलं जाणार नाही, त्यामुळे थोडंसं कट करून घ्यायचं बघा अशा पद्धतीने. आता मिरचीसुद्धा आपण अशाच पद्धतीने थोडी कट करून घेऊया, नाहीतर मग बऱ्याचदा मिरची अखंड तशीच राहते.
बघा, हे कट करून झालं की खोबऱ्याचे सुद्धा आपल्याला तुकडे करून घ्यायचेत. खोबरं पातळ चिरायचं नाही आहे, लक्षात घ्या. खोबऱ्याचे मोठे मोठे तुकडे करायचेत. जर तुम्हाला शक्य असेल तर खोबरं खलबत्त्यात ठेचलं तरी चालणार आहे किंवा पुढची मी जी टेक्निक दाखवते तुम्हाला अगदी त्या पद्धतीने ठेचून घेतलं तरी चालेल. यापूर्वी तुम्ही कधीच हा पदार्थ अशा पद्धतीने केला आहे का किंवा केला नसेल तर आवडतोय की नाही ते कळवा आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप छान आणि टेस्टी पदार्थ आपण तयार करतोय आज. तर बघा, इथे मिरची, लसूण आणि अद्रक मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं. खोबरं आपल्याला नंतर घालायचे, आधी आपण हे छान वाटून घेऊया. बघा, हे दरदरा असं वाटून झालं की यामध्ये खोबरं घालायचं आणि ऑन ऑफ मोडवरती आपल्याला हे खोबरंसुद्धा दरदरीत असं वाटून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही, बारीक करायचं नाही अजिबात, छान जाडसरच हे वाटून घ्यायचे. आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि पुन्हा पुढची तयारी करून घेऊया. आता इथे बघा, मी 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. ते अशा पद्धतीने आपण कट करणार आहोत. पुढचा भाग काढून टाकायचा म्हणजे कांदा छान मोकळा होतो. आणि बघा, खूप पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पाहू शकता तुम्ही, इथे आपण कांदा अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. आता इथे मी हा संपूर्ण कांदा अशाच पद्धतीने कट करून घेणार आहे. पुढचा भाग काढून टाकायचा म्हणजे मग कांदा छान मोकळा होईल आपला. तुम्ही हा पदार्थ किती माणसांसाठी करताय त्यानुसार तुम्हाला कांद्याचं प्रमाण कमी जास्त करायचे. तर बघा, संपूर्ण कांदा याच पद्धतीने मी कट करून घेतला. आता फोडणी तयार करूया. त्यासाठी मी इथे कुकर गरम करायला ठेवलेला होता. त्यामध्ये 2.5 पळी इतपत तेल घातले. त्यानंतरनं तेलात मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की जिरं घालून घ्यायचं आणि तमालपत्र आणि दालचिनी घातली आहे. तुमच्याकडे जे काही खडे मसाले असतील ते तुम्ही घालू शकता. लगेचच यामध्ये मी कांदासुद्धा ॲड करणार आहे आणि कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला. तेल मी थोडं जास्त घातलेलं आहे कारण की या पदार्थाला थोडं जास्तीचं तेल असेल तर खायला अजून मजा येते आणि हा पदार्थ चमचमीत होतो. जर तुम्हाला जास्त तेल आवडत नसेल, तुम्ही कमी तेल घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे बघा, जे आपण वाटून घेतलेलं वाटण होतं, खोबरं, मिरची, अद्रक, लसूण, ते घालून घ्यायचे आणि हे वाटणसुद्धा छान तेलावरती परतवून घ्यायचं. जोपर्यंत मिरचीचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत हे वाटण आपल्याला परतवून घ्यायचे अशा पद्धतीने.
तर बघा, वाटणसुद्धा इथे मी छान परतून घेतलं. आता यामध्ये आपण टोमॅटो घालूया. एक मीडियम साईजचा टोमॅटो इथे मी बारीक कट करून घेतला आहे, तो घालून घेतला. आता टोमॅटोसुद्धा छान तेलावरती आपल्याला परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत छान तेलावरती परतून घ्या. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण हिंग घालूया थोडं. अगदी चिमूटभर इतपत मी हिंग घातलेलं आहे. त्याचबरोबर आता काही मसाले घालूया. कांदा लसूण मसाला, मटण मसाला, त्याचबरोबर लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, धना पावडर आणि हळद हे बेसिक मसाले मी वापरलेले आहेत. तर बघा, आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. खूप झणझणीत करू नका, म्हणजेच काय तर गरम मसाला किंवा मटण मसाला खूप जास्त वापरू नका, कारण आपण यात खडे मसालेसुद्धा घालणार, भात झणका मारू शकतो. आता तुम्हाला समजलंच असेल की आपण मसाले भात करतोय, पण या पद्धतीने जर तुम्ही मसाले भात केला ना तर सगळे बोटं चाटत राहतील. आणि वाटाण्याचा सीझन आहे तर नक्कीच या माझ्या पद्धतीने वाटाण्याचा भात एकदा ट्राय करून पहा. इथे बघा, जे आपण धुवून ठेवलेला वाटाणा आणि बटाटा होता तो ॲड केलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये इतरही भाज्या ॲड करू शकता. आपण मसाला 1 मिनिटभर तेलावरती परतवून घेतला, त्यानंतर वाटाणा आणि बटाटा यामध्ये घातला. आता हे सगळं आपल्याला कमीत कमी 2 मिनटं तरी परतवून घ्यायचे. तसं केल्यामुळे भाताला चव खूप छान येते. बघा, इथे मी 2 मिनटं छान हे परतवून घेतलं. त्यानंतरनं इथे मी तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. तांदूळ बघा, इथे 1 बाऊल आहे. तांदूळ घेताना मोजून घ्या. तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात ठेवला होता. आता बघा, मी इथे संपूर्ण तांदूळ घालून घेतलाय. हे छान पुन्हा परतवून घ्यायचे. तांदूळ घातल्यानंतरनं आपल्याला कमीत कमी 2 ते 3 मिनटं हा छान परतवून घ्यायचा बारीक गॅसवरच. असं केल्यामुळे भाताची चव खूप पटीने बदलते. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करा. यात अजूनही काही जिन्नस घालायचे बाकी आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. हा भात एवढा चमचमीत आणि एवढा टेस्टी होईल की सगळे बोटं चाटत राहतील, पण तुमचं कौतुकसुद्धा करतील की किती छान भात केलाय. पाहू शकता तुम्ही, इथे मी बराच वेळ हा भात म्हणजेच तांदूळ अशा पद्धतीने परतवून घेतलाय. कमीत कमी 2 ते 3 मिनटं तरी मी हे परतवून घेतले. आता यामध्ये कोमट पाणी घालून घेते. बघा, 1 बाऊल तांदूळ होते तर मी इथे 2 बाऊल पाणी घेतलेले.
हा तांदूळ मोगरा बासमती तुकडा आहे. तर प्रत्येक तांदळाला पाणी थोडं कमी जास्त लागू शकतं, पण शक्यतो दुप्पट पाणी घातलं की भात व्यवस्थित होतो. जर इंद्रायणीचे तांदूळ असतील तर मग 1.5 पटच पाणी घालायचं, म्हणजे एका वाटीला 1.5 वाटी पाणी इतपतच पाणी घालायचं. तर बघा पाणी घालून झालं, हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तळापासनं हलवून घ्यायचा भात. आता इथे 1 चमचा तूप घेतलेलं आहे मी, हे आपण यामध्ये घालून घेऊया. या स्टेजला नक्कीच तूप घाला, भाताची चव खूप वेगळी येते आणि खूप जास्त छान लागतो भात. आता चवीनुसार मीठ घालायला विसरायचं नाही. पाणी घातल्यानंतरच चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला मिठाचा अंदाज येत नसेल तर आता आपण हे मिक्स करून घेतलं ना की मग पाण्याची टेस्ट करून पाहायची, ती परफेक्ट असेल तर भात परफेक्टच होणार. आता बघा 3 शिट्ट्या मी इथे करून घेतलेल्या आहेत भाताच्या. 3 शिट्ट्यांमध्ये भात मस्त असा शिजला जातो. मीडियम फ्लेमवर 3 शिट्ट्या केलेल्या आहेत मी ह्या. भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातली आणि आता भात मिक्स करून घेऊया. भात ताटामध्ये वाढण्यापूर्वी असा छान एकसारखा करून घ्यायचा. तळापासून छान भात हलवून घ्यायचा हलक्या हाताने, नाहीतर बऱ्याचदा आपण ज्या पदार्थाचा भात करतोय ते पदार्थ बघा वर आलेले असतात. जसा हा वाटाणा भात आहे तर वाटाणा संपूर्ण असा वर येऊन बसलेला, मग खाली भातामध्ये वाटाणा राहत नाही. त्यामुळे शक्यतो कुकर खोलला की मसाले भात असेल तर तो छान मिक्स करून घ्यायचा अशा पद्धतीने. बघा आपला मस्त चमचमीत हा वाटाण्याचा भात तयार झाला आहे. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. जाता जाता नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.